नमस्कार मित्रांनो, आज दहिवडी शासकीय विश्रामगृह या ठिकाणी होलार समाज यंग ब्रिगेडची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये होलार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी चर्चा करण्यात आली. यावेळी होलार समाज यंग ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री दादासाहेब नामदास उपस्थित होते. तसेच मार्गदर्शक नेते नवनाथ अहिवळे, युवराज भोसले, डॉक्टर राहुल केंगार, होलार यंग ब्रिगेड वैद्यकीय मदत कक्ष तालुकाध्यक्ष हे सुद्धा उपस्थित होते. यावेळी माण तालुका होलार समाज यंग ब्रिगेडपदी श्री अमोल अहिवळे यांची सर्वानुमते नेमणूक करण्यात आली. यावेळी युवराज भोसले वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सुद्धा उपस्थित होते. तसेच बाळासाहेब रणपिसे माण तालुका सचिव वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष बहुजन समाज पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष श्री किरण सावंत हे सुद्धा उपस्थित होते. यावेळी होलार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सकारात्मक चर्चा करण्यात आली. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशातील बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी कार्यकारी संपादक श्री महेंद्र भोसले, माणदेश न्यूज, दहिवडी.